मित्रांनो, DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भैरवनाथ केसरी किकली मैदानामध्ये आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर मैदानामध्ये दाखल झाला, बघू शकताय. बराच वेळ तुम्ही कमेंट करत होता. बकासूर या किकली भैरवनाथ केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय.
मित्रांनो, सबंध हिंदुस्थान मित्रांनो,
बकासूर आलाय बघा मित्रांनो, या किकलीच्या भैरवनाथ केसरी मैदानामध्ये बकासूर मित्रांनो दाखल झालाय. बराच वेळ तुम्ही कमेंट वगैरे करत होता, बघू शकताय. बकासूर आलाय बघा मित्रांनो, या किकलीच्या भैरवनाथ केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे. थोड्या वेळामध्येच बकासूर तुम्हाला मित्रांनो मैदानामध्ये पळताना दिसेल, बघू शकताय. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वांना ज्या गोष्टीची आतुरता होती, आज बकासूर कोणाबरोबर भरणार, तर हा आहे बोपर्डेकरांचा हिंद केसरी लाडू, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. लाडू मित्रांनो आज आपल्याला बकासूर बरोबर पळताना दिसणारे, बघू शकताय. लाडू पण या ठिकाणी दाखल झालाय या किकलीच्या भैरवनाथ केसरी मैदानामध्ये. ही जोडी आज तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे, बकासूर आणि हिंद केसरी लाडू, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. थोड्या वेळामध्येच तुम्हाला मैदानाला सुरुवात होईल आणि ही जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. चॅनलवर मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.